नमस्कार पशुपालक मित्रांनो, स्वागत आहे आपले आपल्या VET GURU या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, आज आपण माहिती घेणार आहोत मॅनकाइंड कंपनीच्या calcimust M L D या गोळीबाबत. मित्रांनो, व्हिडिओ सुरू करण्याआधी एक विनंती आहे की अशाच नवनवीन व्हिडिओंसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा. मित्रांनो, बऱ्याच वेळा जनावरे व्यायल्यानंतर जनावरांना दुधासंबंधी अनेक समस्या निर्माण होतात, जसे की गाय म्हैस वेली आहे पण तिचे दूध वाढत नाही किंवा पशूंमध्ये पान्हा चोरण्याची समस्या बऱ्याच ठिकाणी आपल्याला दिसून येते. तसेच ज्यावेळेस वेलेल्या जनावरांमध्ये त्या जनावराचे जे वासरू किंवा वागरू असेल ते एक्सपायर होते, त्यावेळेसही आपले पशु दूध देण्यास आपल्याला समस्या निर्माण करतात किंवा लवकर दूध देण्याच्या पूर्ण क्षमतेपर्यंत ते पोहोचत नाहीत. अशा वेळेस आपण आपल्या जनावरांना calcimust M L D या गोळीचा वापर करू शकतो. calcimust M L D या गोळीमध्ये calcium, phosphorus, vitamin D three, vitamin B twelve, vitamin H, Jivanti, shatavari, copper आणि झिंक सोबतच आणखी आयुर्वेदिक घटकही आहेत. मित्रांनो, calcimust M L D ही गोळी आपण जनावरे व्यायल्यानंतर वापरू शकतो. यामध्ये आपण ज्या जनावरांना ज्या ठिकाणी दूध वाढत नसेल किंवा कमी दूध देत असतील त्या ठिकाणी आपण calcimust M L D या गोळीचा वापर करू शकतो. त्यामुळे जनावरांना आपल्याला दूध वाढीसाठी नक्कीच त्याचा फायदा होतो. सोबतच जे ज्यावेळेस जनावरे व्यायल्यानंतर जनावरांचे जे वासरू असेल किंवा म्हशीमध्ये वगारू असेल ते एक्सपायर झाले असेल त्यावेळेसही जनावरे बऱ्याच वेळा पान्हा चोरतात किंवा पान्हा सोडत नाहीत, त्यामुळे त्यांचे दूध पूर्णपणे निघत नाही. अशा ठिकाणी आपण calcimust M L D या गोळीचा वापर करू शकतो. तसेच जे जनावरे व्यायल्यानंतर त्यांना कुठल्याही प्रकारचा मेटाबॉलिक आजार होतो, त्यामध्ये मिल्क फिवर असेल किंवा किटोसिस असेल, सोबतच काशेचा आजार असेल, मास्टायटिस असेल, त्यामध्येही जनावरे आजारी पडल्यामुळे दूध कमी देतात. अशा वेळेसही आपण calcimust M L D या गोळीचा वापर करू शकतो. तसेच जनावरे व्यायल्यानंतर त्यांना जी कॅल्शियम फॉस्फरसची कमतरता आहे किंवा इतर मिनरल्सची जी कमतरता आहे ती भरून काढण्यासाठी किंवा calcimust M L D गोळी आपण सप्लिमेंट म्हणून देखील जनावरांना देऊ शकतो. यामुळे जनावरांना आपल्याला दूध वाढीसाठी फायदा होतो व जनावरे जास्त दिवस दूध देतात. म्हणजेच जनावरे व्यायल्यानंतर जर जनावरांना दुधासंबंधी कुठलीही समस्या असेल त्या ठिकाणी आपण calcimust M L D या गोळ्या वापरू शकतो. सोबतच या गोळ्यांच्या वापरामुळे वापरामुळे जनावरांना प्रजननासंबंधी कुठल्याही समस्या असतील त्या समस्यामध्येही आपल्याला या गोळ्यांचा फायदा होतो. तसेच calcimust M L D या गोळ्यांच्या वापरामुळे जनावरे निरोगी राहतात. सोबतच या गोळ्यांमुळे दुधामधील फॅट वाढण्यासही मदत होते.
calcimust M L D गोळ्यांचा आणखी एक फायदा म्हणजे जे जनावरे व्यायल्यानंतर पान्हा चोरतात किंवा दूध सोडत नाहीत त्या ठिकाणी आपण जनावरांना या गोळ्या देऊन जनावरांच्या शरीरामध्ये जे ऑक्सिटोसिन हार्मोन आहे ते पान्हा सोडण्यास जनावरांना मदत करतो. त्यामुळे calcimust M L D गोळी त्या ऑक्सिटोसिन हार्मोनला नैसर्गिक पद्धतीने वाढवण्याचे देखील काम करते. त्यामुळे जनावरांना ऑक्सिटोसिन इंजेक्शनची गरज पडत नाही. तसेच calcimust M L D या गोळीच्या डोसबद्दल जर सांगायचे झाले तर आपण या गोळ्या दूध काढण्याआधी एक तास वापरू शकतो. जास्त दूध देणाऱ्या जनावरांमध्ये आपण सकाळी दोन गोळ्या व संध्याकाळी दोन गोळ्या याप्रमाणे देऊ शकतो. सोबतच मीडियम साईजचे जे जनावरे असतील त्यामध्ये आपण सकाळी एक गोळी आणि संध्याकाळी एक गोळी याप्रमाणे तीन ते पाच दिवस या गोळ्या आपण देऊ शकतो. मित्रांनो, आजचा व्हिडिओ जर आपल्याला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.